Hello friends, welcome to Dr. Aparna's homeopathy. Me doctor Aparna. तर आज आपण डिस्कस करणार आहोत, आता बऱ्याच पेशंट्समध्ये आपल्याला anxiety किंवा डिप्रेशन ह्यासारखे बरेच प्रकार बघायला भेटतात आणि खूप जास्त पेशंट्स anxiety आणि डिप्रेशनचे शिकार झालेले असतात, पण त्यांना समजत नाही की आपण ह्या विळख्यात अडकलो कसे आणि आपल्याला काय लक्षणं आहेत. तर बऱ्याच पेशंट्सनी स्वतःला ही जर लक्षणे जाणून येत असतील तर जाणून घ्या की तुम्हाला anxiety किंवा डिप्रेशन ह्या विळख्याने घेरलेलं आहे. मग ह्यासाठी काय केलं पाहिजे आणि ह्याची लक्षणं कोणती ह्याचबद्दलच आपण डिस्कस करणार आहोत. सर्वात प्रथम लक्षण असणार आहे सतत छोट्या छोट्या गोष्टींवरनं चिडचिड होणं, म्हणजे खूप लवकर चिडणं किंवा खूप लवकर नाराज होणं. त्याचबरोबर सतत चिंता करणं, म्हणजे खूप गोष्टींवरती ओव्हरथिंक करणं किंवा त्याचबरोबर सतत नर्वस होणं किंवा शांत राहणं. त्याचबरोबर खूप जास्त प्रमाणात झोप येणे किंवा खूप कमी प्रमाणात झोप येणे, एखाद्याला झोप लागण्यास अडचण होते किंवा काही काही पेशंट्स खूप जास्त झोपतात किंवा कुठल्याही गोष्टीवरती फोकस्ड होऊ शकत नाही किंवा लक्ष केंद्रित करू शकत नाही, त्यांचा गोल अचीव्ह करू शकत नाही, सतत काही ना काहीतरी अडचण येणे, खूप जास्त प्रमाणात थकवा जाणवणे, विनाकारण खूप पुरेशी झोप होऊनही तुम्हाला जर सतत थकवा जाणवत असेल तर तुम्ही anxiety किंवा डिप्रेशनमध्ये आहात हे जाणून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर जर तुम्हाला खूप जास्त प्रमाणात स्नायूंमध्ये वेदना किंवा खूप जास्त प्रमाणात डोकं दुखत असेल किंवा कुठलाही विनाकारण होणारा त्रास ज्याला कुठलंही कारण नाहीये किंवा कुठलंही एक्झॅक्ट डिसीज आहे हे प्रूफ झालेलं नाही तरी सतत काहीतरी दुखतंय ही गोष्ट जर तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही anxiety किंवा डिप्रेशनमध्ये आहात किंवा ह्या गोष्टी ओव्हरथिंकिंगमुळे आपल्याला होत आहेत हे तुम्ही जाणून घेतलं पाहिजे. ही लक्षणं इग्नोर न करता एक चांगल्या डॉक्टरच्या सल्ल्याने ह्यावर काय उपाय योजना करता येईल हे तुम्ही जाणून घेतलं पाहिजे. आता जसं मी सांगितले, वारंवार चिडचिड होणे, वारंवार चिंता करणे किंवा झोप न लागणे किंवा खूप जास्त प्रमाणात तुम्ही म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल ओव्हरथिंक करून त्याचा गोल अचीव करू शकत नाही किंवा फोकस्ड करू शकत नाही किंवा खूप छान प्रमाणात झोप घेताय पण तरीही तुम्हाला सतत थकवा जाणवतोय, ही लक्षणं जर तुमच्यामध्ये दिसत असतील तर ह्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत हे आपण पुढे बघूयात. तर सर्वात प्रथम योग आणि ध्यान ह्या गोष्टी तुम्हाला डिप्रेशनमधून किंवा एन्झायटीमधून बाहेर काढण्यास खूप जास्त प्रमाणात मदत करतात. म्हणजे कुठलाही गोष्टी आधी तुम्ही बाहेर जाऊन तपासण्याआधी तुम्ही स्वतः तुम्हाला काय हवंय किंवा तुम्ही कुठे चुकताय हे तुम्ही तुमच्यामधनं जाणून घ्या. सर्वात प्रथम तुम्ही योग आणि ध्यान म्हणजे मेडिटेशन किंवा डीप ब्रिदिंगचा रोज तुम्ही हा प्रकार सकाळी केला पाहिजे, ज्याच्यामध्ये तुम्ही स्वतःसाठी टाइम काढला पाहिजे आणि 15 ते 20 मिनिट शांत राहून स्वतःचे श्वास मोजले पाहिजे. ह्यामुळे तुम्हाला बराच फरक, डीप ब्रिदिंगने खूप फरक पडतो. त्याचबरोबर तुम्ही पौष्टिक आहार किंवा पोषक तत्व तुमच्या शरीरात गेले पाहिजे, म्हणजे प्रोसेस्ड फूड टाळून, म्हणजे पिझ्झा, बर्गर किंवा साखरेचे जे काही बाकी बेकरी प्रोडक्ट्स असतील हे टाळून तुम्ही व्यवस्थित सीड्स किंवा नट्स किंवा पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या किंवा कडधान्य हे सगळं तुम्ही सेवन केलं पाहिजे. त्याचबरोबर नॅचरल किंवा नैसर्गिक प्रोटीन म्हणून किंवा पूरक तत्व म्हणून तुम्ही मॅग्नेशियम, व्यवस्थित पोटॅशियमचा आहार घेतला पाहिजे, ज्याच्यामध्ये बी कॉम्प्लेक्स तुम्ही घेऊ शकता रोज. त्याचबरोबर तुम्ही अश्वगंधा घेऊ शकता, जे स्ट्रेस रिलीफ तुम्हाला स्ट्रेसपासून दूर ठेवण्यास मदत होईल आणि स्ट्रेससोबत लढण्याची तुम्हाला अश्वगंधामध्ये शक्ती असते. त्याचबरोबर तुम्ही बाकीचे जे गोष्टी आहेत, ध्यान किंवा योग आणि त्याचबरोबर 30 मिनटं रोजचं नियमित वॉकिंग आणि स्वतःला स्क्रीनपासून दूर ठेवणं, म्हणजे जसं की TV किंवा फोन ह्यांपासून दूर ठेवून स्वतःवरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. स्वतःला काय आवडतंय, काय नाही आवडत आहे ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे. बरेचदा पेशंट्समध्ये खूप आवडणाऱ्या ह्या गोष्टी असतात, त्याही त्या डिप्रेशन किंवा अँझायटीमुळे त्या न आवडत्या होतात. त्यामुळे स्वतःला जे आवडतंय त्यासाठी टाईम द्या. थोडंसं स्क्रीन टाईम किंवा कमर्शियल साईडकडे न जाता स्वतःला इमोशनली सपोर्ट द्या, कारण स्वतःचा खेळ हा स्वतःलाच सोडवावा लागतो. त्यामुळे स्वतःवरती लक्ष केंद्रित करून स्वतःचा आजार दूर करा. एक चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन योग्य ती होमिओपॅथिक ट्रीटमेंट तुम्ही घेऊ शकता ह्यासाठी. त्याचबरोबर योग, ध्यान किंवा नियमित वॉकिंग ह्या गोष्टी ह्याच्यासोबत आपल्याला कार्यरत ठेवायच्यात, कारण शरीराचं आणि मनाचं एक खूप छान नातं आहे आणि ते नातं घट्ट ठेवण्यासाठी तुम्हाला खूप छान मदत होईल ह्या गोष्टींमुळे. त्यामुळे जेव्हा शरीर आपल्याला निरोगी हवं असतं तेव्हा तुमचं मनही निरोगी असणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी इग्नोर न करता ह्यासोबत काम करा आणि स्वतःला निरोगी ठेवा. अशा छोट्या छोट्या टिप्ससाठी लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा.